नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्राची हास्यजत्रा हा सर्वांच्या आवडीचा शो. या कार्यक्रमातील सर्वच कलाकारांवर प्रेक्षक भरभरून प्रेम करताना दिसतात. अशातच महाराष्ट्राची हास्यजत्रामधील अभिनेत्री प्रियदर्शनी इंदलकरने प्रेक्षकांना एक खास गुड न्यूज दिली आहे. त्यामुळे सर्वांनी तिचं अभिनंदन केलं आहे. प्रियदर्शनीने तिच्या आयुष्यातील एका नव्या आणि रोमांचक प्रवासाची घोषणा केली आहे. तिने आपला स्वतःचा YouTube channel sounds good shiny सुरू केला आहे. हा चॅनल तिच्यासाठी प्रयोग आणि नवीन संशोधनाची जागा असणार आहे. या यूट्यूब चॅनलवर नवीन गोष्टी, संकल्पना, कल्पना ती राबवणार आहे. प्रियदर्शनीने कॅप्शनमध्ये लिहिलं की, चला एकत्र जादू निर्माण करूया. गेली अनेक वर्षे अभिनयाव्यतिरिक्त इतर क्रिएटिव्ह बाजूंशी माझा संपर्क नव्हता. त्यामुळे स्वतःचं यूट्यूब चॅनल सुरू करण्याचा अनुभव खूप आनंददायी असल्याची भावना तिने व्यक्त केली आहे. चॅनलच्या या प्रवासात मदत करणाऱ्या आणि पाठिंबा देणाऱ्या काही खास लोकांचे प्रियदर्शनीने वैयक्तिकरित्या आभार मानले आहे. या व्यतिरिक्त साऊंड्स गुड शायनी या यूट्यूब चॅनलशी जोडलेल्या प्रत्येकाचे आणि ज्या मित्रांनी आपले छोटे व्हिडिओ पाठवून सहकार्य केले त्या सर्वांचे आमच्या टीमच्या वतीने मी आभार मानते. ठीक आहे, मग चला सुरुवात करूया, असं कॅप्शन लिहून प्रियदर्शनीने ही आनंदाची बातमी सर्वांसोबत शेअर केली. प्रियदर्शनीने ही गुड न्यूज देताच सर्वांनी तिचं अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम अभिनेत्री प्रियदर्शनी इंदलकर आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.